Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बरड, तालुका फलटण येथील धनगरवाडा येथील महिलेच्या गळ्यातील सुमारे 90,000 रुपये किमतीचे दागिने अज्ञाताने चोरून नेल्याची फिर्याद फलटण ग्रामीण पोलिसात दाखल झाली आहे. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा हा प्रकार घडला असून याबाबत फलटण ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस हवालदार अमोल चांगण अधिक तपास करीत आहेत. याबरोबरच सध्या दिवाळीची धामधूम सुरू असताना अनेक चोरींचे प्रकार घडत आहेत. नागरिकांनी रात्रीच्या वेळी सावध राहण्याचे आवाहन पोलीस उपनिरीक्षक संतोष मठपती यांनी केले आहे.